मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथे भारतीय बौद्ध महासभा ग्राम शाखेचे उद्घाटन. भारतीय बौद्ध महासभा जळगाव जिल्हा पूर्व शाखेअंतर्गत मुक्ताईनगर तालुका शाखेच्या विद्यमानाने नायगाव येथे भारतीय बौद्ध महासभा ग्राम शाखेचे उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी शाखेचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य संघटक के वाय सुरवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रमुख उपस्थिती नायगाव येथील सरपंच सुपडाबाई भालेराव, जिल्हा पर्यटन सचिव संजीव साळवे, मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, तालुका कार्यालयीन सचिव सुनील अडागडे, तालुका उपाध्यक्ष प्रमोद इंगळे, तालुका संघटक उत्तम प्रधान व युवा नेतृत्व प्रमोद भालेराव यांची उपस्थिती होती. यावेळी गावातील बौद्ध उपासक उपासिका यांचेही अनमोल सहकार्य या कार्यक्रमास लाभले.